Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील मतदान केंद्रावर मनसे आमदार राजू पाटील हे सकाळपासून भेट देत मतदारांच्या गाठीभेटी घेत आढावा घेत होते. त्यावेळी पत्रकारांनी जितेंद्र आव्हाड यांना राज ठाकरे यांच्यावर जी टीका केली त्यावर प्रश्न विचारला असता मनसे आमदार पाटील यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांना जशास तसे उत्तर दिले आहे. जितेंद्र आव्हाड म्हणाले होते की राज ठाकरे यांनी भाजपाची सुपारी घेतली आहे. त्यावर मनसे आमदार पाटील म्हणाले की दोन हजार चौदाला शरद पवार यांनी त्यावेळी युती तुटली होती, तेव्हा बीजेपीचे एकशे सव्वीस आमदार आले होते. त्यावेळी न मागता बिनशर्त पाठिंबा दिला होता. ती जर सुपारी असेल तर होय, ही पण सुपारी घेतली, असे सांगत आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका केली आहे. एक धक्कादायक घटनेमुळे सांगलीकर पुरते हादरून गेले आहे. सांगलीतील शिराळा रोडवर एका पुलाखाली बेवारस प्रवासी बॅगेत पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळला आहे. साधारणतः पंधरवाड्यापूर्वी हा खून झाला असावा असा अंदाज असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान पोलीस या प्रकरणी कसून तपास करत आहेत. बेवारस प्रवासी बॅगेत आढळलेला मृतदेह पुरुषाचा असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. तसेच मृतदेहाच्या गळ्याभोवती आणि शरीरास नायलॉनच्या दोरीने बांधलेला आढळला आहे. हा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याने घटनास्थळाची छानबीन करण्यात आली आहे. तसेच मृतदेहाच्या गळ्याभोवती आणि शरीरास नायलॉनच्या दोरीनं बांधल्याचं आढळलं आहे. हा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्यानं घटनास्थळी शवविच्छेदन करण्यात आलंय. बुलढाणा जिल्ह्यात दोन दिवसापूर्वी बुलढाणा, खामगाव, चिखली, लोणार तालुक्यात अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. चिखली तालुक्यात सोनठाणा येथे घरावरील शाळेतील तीन पत्रे उडाली आहेत, तर मोठमोठे झाडे कोसळले आहेत. आज मध्यरात्रीपासून बुलढाणा शहर व परिसरातील भागात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या अवकाळी पावसामुळे उन्हाच्या कडाक्यापासून नागरिकांना दिलासा मिळाला आहे. आहे चौदा वर्षीय पीडित मुलगी शे गेले काही महिन्यापूर्वी आचारसंहिता लागल्यापासून सर्वच पक्षाचे कार्यकर्ते आपापल्या पक्षाचा झेंडा घेऊन अगदी जोरजोराने कामाला लागले होते आणि एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले होते. परंतु आज इलेक्शन संपल्यानंतर संध्याकाळी सहा वाजता ठाण्यातील चंदनवाडी भागामध्ये संपले इलेक्शन, आता जपा रिलेशन असा आशेचे बॅनर स्वामी फाउंडेशनच्या वतीने लावण्यात आले होते. हे बॅनर लावण्याच्या मागचा उद्देश असा होता की प्रभागातील तरुण विविध पक्षाचे काम करत असताना अनेक दिवस एकमेकांना भेटत नव्हते. हे सर्व तरुण पुन्हा एकत्र यावे व प्रभागातील विविध समस्यांना मार्ग काढून नागरिकांच्या फायद्याची कामे करावी व प्रभागातील विविध समस्यांची मार्गे काढून नागरिकांच्या फायद्याची कामे करावी व गुण्यागोविंदाने राहावे. पुण्यात भरधाव वेगाने गाडी चालवून दोघांचा जीव घेणाऱ्या अल्पवयीन मुलाला पंधरा तासात जामीन मिळाल्यानंतर संतापाची लाट उसळली होती. हे प्रकरण चांगलेच तापले. आता याच मुद्द्यावरून पोलिसांनी कारवाई करत संपूर्ण देशाच्या नजरा वळाल्या आहेत. काल देवेंद्र फडणवीसांच्या कारवाईच्या आदेशानंतर पुणे पोलिसांनी चोवीस तास या प्रकरणी सात जणांना अटक करण्यात आली आहे. पुण्यात भरधाव वेगाने गाडी चालवून जीव घेणाऱ्या मुलाच्या आई-वडील आणि बांधकाम व्यावसायिक विशाल अगरवाल यांना पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून अटक केलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नागपुरात आर टी ई कायद्याअंतर्गत नामांकित शाळेत प्रवेश मिळविण्यासाठी बनावट कागदपत्र तयार केल्याने एकच खळबळ उडाली आहे. यात बनावट कागदपत्र तयार करणाऱ्या सतरा पालकांवर सीताबर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आर्थिक मागास असलेल्या कुटुंबियांना आर टी ई अंतर्गत दिला जातो, पण खोटे पत्ते, जात प्रमाणपत्र यासारखे कागदपत्र दलालांकडून तयार करून नागपुरात नामांकित शाळेत प्रवेश मिळत होता. शिक्षण विभागाच्या चौकशीत हा प्रकार उघडकीस आल्यानंतर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या तक्रारीवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. यात पोलिसांनी अद्याप कोणाला अटक केली नसली तरी यात बनावट कागदपत्र तयार करून देणाऱ्याचा शोध घेत आहेत. यात आरोपीची संख्या आणखी वाढणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त राहुल मदने यांनी दिली आहे. लातूर शहरातील खाजगी क्लासेस परिसरात चौदा वर्षीय शाळकरी मुलाने क्लासेसच्या इमारतीवरून उडी घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून उडी घेत या मुलाने आत्महत्या केल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान जखमी झालेल्या मुलाला उपचारासाठी लातूर शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, मात्र डॉक्टरांनी मुलाला मृत घोषित केलंय. दरम्यान या घटनेनंतर लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे, तर अधिकारी तपास करीत आहेत.
गेले जवळपास एक वर्ष आपण सर्वजण एक फार मोठी लढाई लढत आहोत. ही लढाई आपल्या व्यक्तिगत लाभाची लढाई नसून ही लढाई महाराष्ट्राच्या अस्मिता, विचार आणि मूल्यांची आहे. मात्र ही लढाई संपलेली नाही, आता खरी लढाई सुरू झाली आहे. जे आपल्याला सोडून गेले ते गेले, आता आपल्याला संपूर्ण संघटनेची पुनर्बांधणी करून पूर्ण सामान्य घरातील नेतृत्व सत्तेच्या स्थानावर नेऊन बसवायचे आहे, असे भाकीत शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पक्षातील सदस्य व कार्यकर्त्यांना उद्देशून लिहिलं आहे. मुंबईत सोमवारी लोकसभेच्या पाचव्या टप्प्यासाठी मतदान पार पडलं. उन्हाळ्यामुळे सकाळीच नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी रांगा लावल्या होत्या. कडक उन्हामध्ये सर्व उमेदवारांनी सकाळी लवकर मतदान करायचे आवाहन मतदारांना करण्यात आले होते. अनेकांना रांगेत उभे असताना उन्हाचा त्रास झाल्याच्या घटना देखील समोर आल्या आहेत. अशातच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बूथ एजंटचा सोमवारी मतदान केंद्रावर दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिची जिवंत जाळून हत्या केल्याप्रकरणी दोन जणांना पोस्को न्यायालयाने फाशीची शिक्षा ठोठावली आहे. मुलीला न्याय मिळावा अशी प्रतिक्रिया तिच्या आई-वडिलांनी दिली आहे. राजस्थानच्या भिलवाडा जिल्ह्यात गेल्या वर्षी दोन ऑगस्ट रोजी ही संतापजनक घटना घडली होती. कालू आणि कान्हा अशी घटनेतील दोषींची नावे आहेत. चौदा वर्षीय पीडित मुलगी शेळ्या चारण्यासाठी गेली होती. आरोपींनी तिचे अपहरण करून तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. त्यानंतर तिला प्रचंड मारहाण करण्यात आली. आरोपी एवढ्यावरच थांबले नाही तर तिला कोळशाच्या भट्टीत जिवंत जाळून मारले. पोलिसांनी जवळपास राहणारे कालू आणि कान्हा यांना अटक केली होती. बलात्कारानंतर तिचा मृत्यू झाल्याचे वाटल्याने तिला भट्टीत फेकले असे आरोपींनी सांगितले. मात्र फॉरेन्सिक अहवालात तिचा मृत्यू जळाल्याने झाल्याचे निष्पन्न झाले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.